Welcome to our channel Career Making Guidance. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे स्वागत करून आज आपण आपल्या कॅटेगरीला सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींच्या मोफत शिक्षणाच्या निर्णयानंतर आपल्याला किती फीज भरू शकते या संदर्भातला सर्व अंदाज मी तुम्हाला आज सांगणार आहे. वास्तविक महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या सर्व 23 सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसमध्ये एक कॉलेज, एक टिपिकल असं कॉलेज आहे की ज्या कॉलेजचं नाव Vedanta Institute of Medical Sciences Palghar किंवा डहाणू धुंदलवाडी या ठिकाणी असणारं हे कॉलेज आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं फी माफी आपल्याला मिळत नाही. MUHS, Maharashtra University of Health Sciences Nashik through चालणाऱ्या या सर्व प्रक्रिया म्हणजे परीक्षापासून ते डिग्री सर्टिफिकेट प्रदान करण्यापर्यंत या सर्व प्रक्रिया आपण MUHS मध्ये केल्या जातात. आणि बाकीच्या 22 कॅटेगरी कॉलेजेस सोडून या कॉलेजेसचं मात्र या ठिकाणी आपल्याला जे काही यावर्षी 15,56,000 एवढी फीज आहे ही आपल्याला सर्वांना समान भरावी लागेल. ओपन असेल, SC असेल, ST असेल, किंवा मुलगी असेल, कोणी असेल, सर्वांना सेम फी राहील. अशा प्रकारचं एक सुरुवात करून आपल्याला बाकीच्या सर्व कॅटेगरीसाठी किती फीज पडणार आहे या संदर्भात मी आज आपण बोलणार आहे. एक तर पहिला मुद्दा ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत जे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे त्यामध्ये EWS आहे, SEBC आहे म्हणजे मराठा आरक्षण आहे, SBC special backward class, OBC other backward class, VJ म्हणजे विमुक्त जाती किंबहुना त्याला आपण डी नोटिफाईड ट्राईब्स असं म्हणतो म्हणजे DT1 असं म्हणतो, किंवा नोमॅडिक ट्राईब्स 1 DT म्हणजे NT1, nomadic tribes 2 म्हणजे NTC असं म्हणतो, आणि NTD म्हणजे नोमॅडिक ट्राईब्स D म्हणजे वंजारी समाजासाठी एक आरक्षण 2% आहे ते. त्यानंतर पुढचे जे कॅटेगरी आहे ते म्हणजे SC schedule caste आणि ST schedule tribes. सर्व कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनमध्ये एक SBC एक कॅटेगरी आहे की जी स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हटली जाते, ती OBC मध्ये इन्क्लूड होते सिलेक्शन नंतर. आणि मात्र परीक्षा देत म्हणजे ज्यावेळेस त्यांना फीज भरावी लागते त्यावेळेस मात्र 10% फीज भरावी लागते, OBCला मात्र 50% फीज भरावी लागते. आता आपण सर्व कॅटेगरीमध्ये कोणत्या कॅटेगरीला किती फीज भरावी लागणार आहे त्या संदर्भात आपण चर्चा करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये वेदांता सोडून बाकीच्या सर्व कॉलेजेसमध्ये 7 लाखापासून ते 13 लाखापर्यंत फीज आहे. काशीबाई नवले मेडिकल कॉलेजेसची फीज यावर्षी कमी होऊन 12 लाख रुपये 11 लाख रुपये झालेली आहे. त्याचबरोबर जे काही काही कॉलेजेसचे फीचं स्ट्रक्चर अपडेट झालेले ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये मांडेल.
आता आपण ST आणि SC कॅटेगरीसाठी कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी जर तुमचं असेल, व्हॅलिड असेल, तर तुम्हाला कसल्याही प्रकारची फी लागत नाही. हॉस्टेल आणि मेस फक्त भरावं लागतं. अदर फीजमध्ये 1-2 हजार रुपयाच्या आसपास, 5,000च्या आत सर्व फीज असते. त्यामुळं SC आणि ST कॅटेगरीसाठी प्रायव्हेट कॉलेजमध्ये 7 लाखापासून 14 लाखापर्यंत किती का फीज असेल ना, तुम्हाला सर्वांना काही फीज भरावी लागत नाही. फक्त मेरिटमध्ये नंबर लागला पाहिजे. तेच इन्स्टिट्यूशन कोट्यामध्ये तुम्ही नंबर घेतला तरी तर तुम्हाला फीज भरावी पूर्ण लागते, म्हणजे 3 टाइम्स भरावी लागते. त्या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट मिळत नाही. त्यामध्ये मेल आणि फिमेल दोघांना पण सेमच राहील. आपण SC ST कॅटेगरीच्या नंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती पाहूया. ती म्हणजे VJ म्हणजे विमुक्त जाती आणि NT 1 2 3 आणि SBC, की जी SBC OBC मध्ये इन्क्लूड होते सिलेक्शन नंतर. पण फी भरताना मात्र SBC, VJ, NT, BCD या 5 कॅटेगरीला मात्र मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, यांना जर नॉन क्रिमी लेअर असेल आणि तुमचं उत्पन्न 8 लाखाच्या वरती जरी असेल तरी सुद्धा तुम्हाला या वर्षीच्या GR नुसार फक्त 10% फीज भरावी लागणार आहे. ओके, म्हणजे मुद्दा आपला NT 1 2 3 आणि SBC आणि VJ कॅटेगरीचा संपला. तुम्हाला फक्त 10% फीज भरायची आहे, तुमचं उत्पन्न किती असू दे. त्यानंतर EWS category, ज्याला आपण इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणतो, याच्यासाठी मात्र जी फीज 7 लाखापासून 14 लाखापर्यंत आहे त्यातली मुलांसाठी 50% फीज भरायची. 50% म्हणजे काय की जी ट्युशन जे फीज टोटल फीज असते त्यामध्ये 10% ही डेव्हलपमेंट फी असते आणि 90% ही ट्युशन फी असते. OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी डेव्हलपमेंट फी पूर्ण भरावी लागते आणि जी काही ट्युशन फी आहे ती 50% भरावी लागते. तशीच EWS या विद्यार्थ्यांसाठी, EWSच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजे अनेक्झर ए असं असणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील स्टेट EWS विद्यार्थ्यांसाठी मुलींसाठी फक्त डेव्हलपमेंट फी भरायची आहे, म्हणजे 10% फीज भरायची. म्हणजे 7 लाखापासून 13 लाखापर्यंत जी फीज आहे ती तुम्हाला 70,000पासून ते 1,30,000 पर्यंत भरायची. परंतु मुलांसाठी मात्र EWS मध्ये जर EWS हे 8 लाखाच्या कमी उत्पन्न असेल तरच तुम्हाला कॅटेगरी मिळते, त्यामुळे जास्त असण्याचा संबंध नाही. त्यामुळे त्या सर्वांना 50% फीज भरायची आहे. म्हणजेच जवळपास 3.5 लाखापासून ते दरम्यान 7 लाखापर्यंत फीज आपल्याला भरायची. आता राहिली OBC category. OBC कॅटेगरीमध्ये जर मुलांसाठी म्हणजे जे मेल कॅन्डिडेट आहे यांच्यासाठी आपल्याला 55% फीज भरावी लागते, म्हणजे ट्युशन फी 50% आणि जे काही डेव्हलपमेंट फी आहे ती 100% भरावी लागते. आणि जे मुलींना आहे, फक्त मुलींना म्हणजे OBC कॅटेगरीच्या मुलींना मात्र या ठिकाणी फक्त डेव्हलपमेंट फी भरायची ती 10% असते. म्हणजेच 7 लाखापासून 14 लाखापर्यंत फीज असेल तर 70,000पासून 1,40,000पर्यंत फी भरायची. आता ओपन कॅटेगरीसाठी आपण पाहूया. ओपन कॅटेगरी म्हणजेच काय की जे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन जे आहे EWS, SEBC, SBC, OBC, NT 1 2 3, VJ, SC ST या कोणत्याही आरक्षणामध्ये समाविष्ट नसणारा, म्हणजे यामध्ये आपली जात समाविष्ट नसणारी आणि उत्पन्न तुमचं 8 लाखापेक्षा कमी नाही जास्त आहे अशा विद्यार्थ्यांना ओपन समजलं जातं. ओपन कॅटेगरीचा मुलगा असो किंवा मुलगी असो या सर्वांसाठी आपल्याला 100% पूर्ण फीज भरायची आहे. आता यानंतर हिली एरियामध्ये ज्याचं सिलेक्शन होणार आहे त्याला काही फी माफी मिळते का? नाही. जी तुमची कॅटेगरी आहे आता मी सांगितलेलं त्या कॅटेगरीची फी माफी आहे. हिली एरियाचं फक्त 3% पॅरलल रिझर्वेशन असतं, त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं तरच तुम्हाला उपयोग होतो. MKB Kota, ज्याला महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर कोटा म्हणतो, हे फक्त गव्हर्नमेंटमध्ये, हिली एरियाचं पण गव्हर्नमेंटमध्ये आहे. त्या ठिकाणी सुद्धा फी माफीचा काही संबंध नाही, तुमच्या कॅटेगरीचं तुम्हाला बेनिफिट मिळेल. डिफेन्समध्ये 1, 2, 3 अशा 3 कॅटेगरी आहेत. ह्या डिफेन्सच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळी फीज माफी आहे का? नाही. तुमची जी कॅटेगरीची फीज आहे ती तुम्हाला भरावी लागणार आहे. ऑर्फन म्हणजे अनाथ किंवा PWD म्हणजे त्याला आपण पर्सन विथ बेंचमार्क डिफॉर्मिटी असं म्हणतो, डिसेबिलिटी असं म्हणतो. अशा विद्यार्थ्यांसाठी जी काही तुमची कॅटेगरीची फी आहे ती तुम्हाला भरावी लागते. PWD आणि ऑर्फनसाठी वेगळी फी माफी काय आहे नाही. एकंदरीत या सर्व कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये आपल्याला फीच्या संदर्भात कसं असू शकेल या संदर्भातला सर्व गोष्टीचा लेखाजोखा मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना IQ कोट्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांना इलिजिबिलिटीसाठी फक्त तुमच्या कॅटेगरीचा वापर होऊ शकतो, परंतु नंतर तुम्ही ज्यावेळेस फी भरायला जाता त्यावेळेस तुम्हाला जी फीज आहे त्याच्यात 3 टाइम्स किंवा 5 टाइम्स भरावी लागत असते. हे पण या निमित्तानं सर्वांना लक्षात ठेवा. त्यामध्ये SC ST असू दे किंवा VJ असू दे, तुम्हाला फक्त तुमच्या कॅटेगरीचा इलिजिबिलिटीसाठीचा लाभ घेता येऊ शकणार आहे. बऱ्याच वेळा PWD, त्यानंतर मुस्लिम मायनॉरिटी, त्याचबरोबर हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटी किंवा जैन मायनॉरिटी असे पण काही कॉलेजेस आहेत. या ठिकाणी फी माफी वेगळी आहे का? तर नाही. तुमचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी किंवा जास्त, नॉन क्रिमी लेअर आणि हे जे कॅटेगरी आहेत या सगळ्यामध्ये असेल तर तुम्हाला ती फी माफी मिळेल. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट कॉलेजमध्ये किंवा गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये आपल्या कॅटेगरीला म्हणजे मुलगा असेल किंवा मुलगी असेल ॲडमिशन झाल्यानंतर किती फीज पडू शकेल या संदर्भातला डिटेल लेखाजोखा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आता आणखी एक टॉपिक आहे, जर स्ट्रे वेकन्सी राऊंड असेल आणि तो लिस्टमधून नंबर लागला तर तुम्हाला फी माफी मिळते. फक्त इन्स्टिट्यूट लेवल म्हणजे ज्यावेळेस कॉलेजवरती जाऊन ऍडमिशन घ्यायचं असतं त्यावेळेस मात्र तुम्हाला त्यामध्ये कसल्याही प्रकारचा फी माफी मिळत नाही. तुम्हाला मेरिटमधला लाभ मिळतो, म्हणजे तुमच्या कॅटेगरीमधलं सीट मिळतं, म्हणजे कमी मेरिटचं तुम्हाला सीट मिळतं, परंतु फीज मात्र पूर्ण भरावी लागते. परंतु गेल्या 2 वर्षामध्ये इन्स्टिट्यूट लेवलला कसल्याही प्रकारचा राऊंड झालेला नाही. लिस्टमध्ये नाव आलं की तुम्हाला माफी आहे. बऱ्याच वेळा मॉपअप नंतर बऱ्याच वेळा काय व्हायचं की गव्हर्नमेंटचं जे आहे ते पाठीमागच्या 3-4 वर्षापूर्वी गव्हर्नमेंटचे राऊंड मात्र ऑनलाईन व्हायचे, परंतु स्ट्रे वेकन्सीच्या नंतर एक राऊंड झाल्यानंतर मात्र इन्स्टिट्यूट लेवलला म्हणजे कॉलेजवरती जाऊन आपल्याला ऍडमिशन घ्यावं लागायचं, म्हणजे त्याला स्पॉट राऊंड म्हणायचो. त्यावेळेस मात्र आपल्याला फी माफी नसायची. परंतु यावर्षी मात्र असल्या प्रकारच्या गोष्टी गेल्या 2 वर्षात झाल्या नाहीत. जर झाल्या तर मी तुम्हाला त्यावेळेस सांगेन. परंतु जर इन्स्टिट्यूट लेवलवरती स्पॉट राऊंडमध्ये ऍडमिशन झालं तर तुम्हाला कॅटेगरीचा मेरिटमधला बेनिफिट मिळतो, पण फीजमधला मिळत नाही. एकंदरीत सर्व कॅटेगरीच्या ए पासून झेड पर्यंतचा लेखाजोखा मी मांडण्याचा प्रयत्न केला. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.